नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. महाराष्ट्राचा नवीन मुख्यमंत्री कोण? जनमानसात चर्चा. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत असताना सुद्धा सरकार स्थापनेसाठी लागणारा विलंब पाहता जनमानसात चर्चेला उधाण आले आहे. परंतु काल एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदासाठी आपला कुठलाही अडथळा राहणार नाही असे स्पष्ट मत प्रसारमाध्यमाला दिल्यावर देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाल्याचा दिसते. दरम्यान एकनाथ शिंदे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना फोन करून आपला सरकार स्थापन होण्यात कुठलाही अडथळा समजू नये असे सांगितल्याचे त्यांनी प्रसारमाध्यमांना बोलून दाखविले. आज महायुतीतील एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे तिन्ही नेते दिल्लीला चर्चेला जाणार असून यात मुख्यमंत्रीपदाचा चेहरा स्पष्ट होईल असा संकेत मिळते. आपल्याला काय वाटते? आपण सुद्धा आपली प्रतिक्रिया द्या. आमच्या नवीन अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.